नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता आलो आहे मावशीकडे बांधवाडी येथे. तर माझ्यासोबत आहे मावशीचा मुलगा संस्कार. तर आम्ही आता दोघेजण अगदी आलो आणि आयत्या वेळी तो पण बोलायला लागला आपण जाऊया खाडीवर. तर खाडीवरची मासेमारी अगदी प्रथमच पहिलाच ब्लॉग आपला हा असणार आहे आपल्या चॅनलवर. तर पाहूया आपण. तर निघालो आहे, बाबूच्या हातात आहे पगोले वगैरे आहे. तर बघूया काय काय भेटतंय आपल्याला. आता तिथे जाऊनच बघू, खाडीवर आता गेल्यावर आपल्याला पाहायला भेटेल. तर चला पाहूया आपण. तर बघतोय बाबू चाललाय, कोयती आहे, जाली आहे, खेकडी मच्छी काय भेटतील ते बघूया आपण. आणि पगोल्या पण आहेत सोबत. तर मंडळी, खाडीवरची मासेमारी आपण बघणार आहोत आजच्या आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. तर चला बघूया काय धमाल मस्ती असते. आता आपण मावशीच्या इथून गेटमधून बाहेर पडणार आहोत. अगदी रस्त्यावरच, रस्त्याला लागूनच गेट आहे. हा बघा, हा आला रस्ता आणि रस्त्याचं कामसुद्धा सुरू आहे. आपण बघतोय रस्त्याच्या कडेला खडीसुद्धा पडले, समोरून डंपर पण येतोय. मित्रांनो, भर उन्हातून आता आम्ही चाललोय, अगदी बघतोय डांबरी रस्त्याने चालत चालत चाललोय अगदी खाडीच्या दिशेने. तर आता खाडीवर पोचल्यानंतरच आपण बघणार आहोत जी काय धमाल मस्ती असेल ती आणि आजची आपली मासेमारी. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या कोकणातल्या व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात आपल्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आजचा व्हिडिओसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे, तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. आणि तुमच्याच काही कमेंट्स असतील त्यासुद्धा माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर चला पाहूया, आपण आता येऊन पोचलोय खाडीच्या जवळच. चला पाहूया, दाखवतो तुम्हाला. आता आपण चाललोय पुढे रस्त्याने आणि बघतोय हे आहे खाडीचं पात्र, परंतु आपण खेकडी पकडायला जातोय खाडीतली. तर इकडे खेकड्यांची बिलं कमी आहेत, बिलं नाही आहेत. तर पुढच्या बाजूला आपल्याला खेकड्यांची बिलं पाहायला भेटतात आणि तिकडेच आपण चाललोय. तर पाहूया. आणि आपण खाडीच्या दिशेने जाता जाताना अगदी बघतोय हा आहे डांबरी रस्ता आणि रस्त्याच्या कडेला मस्त सुंदर अशी इथे सावली आहे, हिरवीगार झाडं आहेत, नारळाची आणि सुपारीची बाग आहे छोटीशी. मस्त एकदम शांत वातावरण आहे, एकदम गारवा आहे. या उन्हातून अगदी छान वाटलं इथे सावलीत आल्यानंतर. फायनली आता आपण खाडीच्या पात्रात उतरणार आहोत, खाडीमध्ये उतरणार आहोत आणि बघतो एकदम खाडीतलं एकदम शांत संथपणे वाहणारं पाणी. तर चला बघतोय आपण इथून मधून आपण अगदी उतरलोय आणि आता जातोय खाडीत. काय मंडळी, तुम्ही येताय ना खाडीत मासेमारी करायला? येताय नक्की? पोहता येतं ना सर्वांना? पोहता येत असेल तरच या. तर चला पाहूया, आलोय आता आणि बघूया. बाबू बघा बिल शोधतोय किरव्याचं. हे बघा बिल आहे आणि ही शीग आणले सळी. तर बघूया आपण आता. मित्रांनो, आपल्याकडे नदी आहे आणि इकडे खाडीवरची मासेमारी आपण बघतोय. आज मावशीकडे आलोय म्हणून बघूया आतमध्ये आहे काय. आता बाबू भरती आहे का ओटी आहे रे?
आता ओटी आहे.
तर बघतोय मित्रांनो ओटी आहे. मग आपल्या भरतीवर असे खेकडे भेटतात की ओटीवर? भरतीवर. मग आता भरतीवर लागेल ना?
हो.
तर बघतोय मंडळी, खेकडे हे आपल्याला भरतीवर भेटतात. आतमध्ये बहुतेकसं आहे असं बोलतोय. आणि आता उकरायसाठी काठी तोडायला गेलाय झाडाची, अगदी खाडीच्या काठावरच आहे. काठी पाहिजे का आपल्याला उकरायला. आणि आपण बघतोय इकडे म्हणजे खाडीचं पाणी. आता अजून तरी ओटी होती, आता भरती लागेल. तर आपण बघतोय भरती लागल्यानंतर हे सर्व जे खाडीचं पात्र आहे ते पूर्णपणे पाण्याने व्यापून जाईल, एकदम पाण्याने भरून जाईल. पाहूया आपल्याला किती खेकडे भेटत आहेत. तर बघा मित्रांनो, काठीला कशी बाबूने आता धार काढले, एकदम शिप मारले दोन्ही बाजूने कोयतीने. दाखव, हे बघा. आणि आता याच्या मदतीने आपण आता बिल उकरणार आहोत किरव्याचा, खेकड्याचा, कारण बिल खूप मोठं आहे. तर अशी असते ही खाडीवरची मासेमारीची मज्जा. तर बघतोय आपण काठीच्या आणि कोयतीच्या मदतीने कसं बिल उकरतंय. आपण फक्त बघणार आणि व्हिडिओ करणार. बाबू काय करतोय बघूया. आम्ही दोघंच आहोत. छोटासा आलाय बिल उकरता उकरता छोटासा आला. कुठे गेला? बघा, दिसला काय मित्रांनो? कुठे पळतोय रे, कुठे पळतोय रे तू चिमुरड्या?
चावलं जोरात.
चावला मला तो, चिमुरड्याला पकडत होतो तर जोरातच चावला, लगेच हात इसकवला म्हणून सुटला. हा छोटासा आहे. तुझा बापूस कुठं आहे रे? आतमध्ये बिलात लपून बसलाय. थांब त्याला काढूया. तुला पुढे पाठवलं ना काय? जा.
हाय.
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 तर मित्रांनो हे बघा मला चावला आणि हे बघा इथे 2 पॉईंट आलेत बोटावर, रक्त निघालं इथे आणि इथे, दिसतंय का? छोटंसं आहे पण त्याचे दात एवढे लागले ना त्याच्या आंगड्याचे, रक्त काढलं. आपण बघूया मोठा खेकडा आतमध्ये आहे. हे बघा रक्त निघायला लागलं. हाय लागतोय. बिलं तरी किती पण लांब असतात रे यांची, हातभर
हातभर जास्त पण असतात.
मग असे उकरूच जायचं.
हा बघ, हा बघ, हा बघ आला.
आला आला आला. अरे छोटासाच आहे पण ना, ठीक आहे, मीडियम साईज आहे. धावतोय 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 धावतोय. भवानी झाली आपली भवानी. चला त्याला मोकळ्यावर काढले मस्त आपल्या व्हिडिओ काढायला पण. आता हा मोठा आहे, याला जर हात लावला, जर अंगठा भेटला ना त्याच्या अंगठ्यात जर हात भेटला ना शाप फोडून टाकीन. तर आता घेऊया पिशवीत. चला भवानी झाली आपली भवानी. आता आपली सुरुवात होते. मोठे मोठे डांगे पण असतात ना, बघा त्याला पकडायची आयडिया बघा कोयतीच्या मदतीने. पिशवी उघडू ही.
उघड. दिसला बिल थोडा साधारण.
गेला पिशवीत, गेला पिशवीत गेला. चला दुसऱ्या बिलाजवळ जाऊया आता. किती आहे तर आपण या काडीचं दृश्य अगदी आपण आहोत इकडे सुरेवाडी आणि बांतिवरेच्या मध्ये, बरोबर दापोली तालुक्यात. आणि ह्या लोकेशन बघतोय आणि ह्या नजारा सुद्धा बघतोय, एकदम मस्त एकदम. बघा आकाश सुद्धा आता पावसाचे दिवस आलेत आणि आहे काळे ढग असतात, पांढरे ढग असतात. तर आता आकाश मोकळं आहे आणि बघतोय आपण आकाशामध्ये पांढरे ढग आहेत. आणि आता पावसाला आल्यामुळे कधी कधी आपल्याला काळे ढग दाटून आलेले बघायला भेटतात. पण आता मस्त एकदम मोकळं वातावरण आहे अगदी. पहा खूप सुंदर असं दृश्य इथे आपल्याला पाहायला भेटतंय. आणि बाबू तिकडे गेलाय पाण्यातून, आपण सुद्धा जाऊया पुढे.
तर चला मंडळी, अगदी थोडंच पाणी आहे आणि आपण आता या थोड्याशा पाण्यातून चाललोय तिकडे खाडी पार करून पलीकडच्या बाजूला जातोय, अगदी तिकडच्या काठावर. बाबू तिकडे जाऊन पोचलाय पुढे. बिल उकरायची सुरुवात पण झाली. आपण व्हिडिओ घेत मागे राहिलो ना. पाहूया हाय काय रे. आणि इकडे बघतोय आता आपण पुढे आलोय, इकडे बिल आहे ते बघा. तर बघतोय बाबू बिलामध्ये बिल चालू आहेत का बघतोय. तर चला म्हणजे आपण बिल शोधत शोधत चाललोय आणि इथे असेल ना. हा बघा,
टाकायचे आहे.
बघा पाणी गढूळ करून आतमध्ये बिलात गेलंय, त्यामुळे असेल बाबूचा अंदाज. बघूया, नक्कीच असणार कारण तो नेहमी येतो ना खाडीवर. हे बघा इकडे ह्या किनाऱ्याला पूर्ण बिल आहेत. आला दुसरा सुद्धा काढलाय बाबूने, धावतोय पळतोय. ये पिशवी जवळ ये. तर आलेला आहे मीडियम साईज, मीडियमच आहे ना हा. नाही कोयती द्यायची पकडायला, मग पकडायला भेटतो काय. चला पिशवी उघडतोय मित्रांनो. घे. चला दुसरा भेटलाय, गेला पिशवीत.
त्याच्यावरच ना.
सेम साईज आहे, मीडियम साईज तेवढंच आहे. बघूया, दोन भेटले दोन. तर बघतोय येताना मी रिकामा होतो आणि घेतलाय आता खेकड्यांचा ओझा मी. तर बघूया किती ओझा होतोय आपल्याजवळ. आताशे दोन खेकडे भेटलेत आणि बाकीचं साहित्य बाबूजवळ आहे. तर आता कसे खेकडे भेटलेत ना, आता मीच धरणार. बघूया, बाबू फक्त काढून देणार आणि ओझं मी सांभाळणार. आपल्याला खायचे आहेत, तुम्हाला पाहिजे घ्यायला यायला लागेल. येणार काय? या मग बघू. इकडे खोल आहे वाटतं पाणी,
हो, खोल आहे.
जास्त खोलात जाय नको, नाही तर सर्व मोबाईल सकट मी पण आतमध्ये पाण्यात जाईन.
पाणी आले.
आणि मित्रांनो आता भरती लागलेली आहे, आपल्या पायाला भेटतोय समोरून खालून पाणी वर चढतोय. अगदी इकडे हे वरती नदीचं पात्र आहे तिकडे, आणि हे खाडीचं पाणी आता वरती चढायला लागलंय. वर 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 वर.
आणि आपण बघतोय मोठमोठे डोंगर सुद्धा आपल्या इथे पाहायला भेटत आहेत. समोर नारळाच्या सुपारीच्या बागा पण आहेत खाडीच्या कडेला. बाबू इकडे बिल उकरतोय, बघूया. अरे बापरे, दगड भेटला पायाखाली माझ्या.
काय नाही फेल.
चला, एक बिल आपला उकरून एवढी मेहनत फेल गेली, फुकट गेली. तर जाऊया पुढे. आता कुठे जाऊया? इकडे पाण्यातून बाहेर पडूया. पुढे मोठं जास्त खोल पाणी आहे.
काय करायचं खिडकीमध्ये
हा हा, मी बाहेर पडू. टोपराच्या वर पाणी लागतोय मित्रांनो, भिजायला झालं. आलो बाबा पाण्यातून बाहेर. ए बाबू, शिंपल्या पण भेटतात ना खाडीत? त्या कधी भेटतात? दिवाळीत. दिवाळीच्या टाइमला शिंपल्या भेटतात. ह्या वाळूतून आपल्याला उकरायला लागतंय आणि ओली वाळू असते त्यात उकरल्यानंतर त्यामध्ये शिंपल्या भेटतात. मस्त लागतात त्या पण, एकदम चविष्ट. तर मित्रांनो बघतोय आपण बिल उकरून खेकडे काढतोय आणि बाबूच्या हातात आहे पगोले, दाखव. तर पगोले आहेत ते आता आपण भरतीवर टाकणार आहोत आणि भरतीवर आपल्याला खेकडे त्या पगोलीमध्ये भेटतील. तर पाहूया, मोठे मोठे भेटतील ना?
मोठे मोठे भेटण्याचे
मोठे मोठे भेटायचे चान्स जास्त आहेत. तर बघूया डांगे भेटतील. चला आता भरती तर लागले, आता बिलं उकरायला कमी भेटतील ना आता. तर आता बिलं कमी उकरायला भेटतील, पण आता भरतीवर आपण बघूया पगोलीमध्ये केवढे मोठे मोठे भेटत आहेत खेकडे. चाललोय पुढे पुढे. खूप तसं अंतर पार केलंय आपण, मावशीच्या घरापासून खूप पुढे आलोय लांब. इकडे खोल पाणी आहे. तरी पण किती असेल खोल हा?
माहितीये जास्त नाही, कंबरभर
कंबरभर. तर इथे कंबरवर पाणी आहे. आता भरती, आता पाणी भरल्यानंतर होईल ना, आपण डुबू, एवढं लागेल वर काटाला पाणी.
एवढा येईल वाटतं. इथे होतो एवढा
हे एवढा येतो ना इथे, इथे एवढा ढोपरभर येतो, इकडे पाणी चढतो.
एवढा एवढा येतो.
हे बघा मित्रांनो, इकडे हे झाडाचे जे फुलं लागलेत तर असं एवढं पाणी वर चढतो, म्हणजे इथे आपण बुडून जाऊ या खड्ड्यात.
मासे
मासे असतील ना इथे भरपूर.
जाळा टाकणार.
हा सावलीत आलं, सावलीत. पगोल्यामध्ये काय टाकतोय? बगी टाकतोय. खेकड्यांना ठेवू इथे.
त्यांना पण आराम करू दे सावलीत. अशा बग्या बांधणार पगोलीमध्ये. पिशवीत घेऊन आलोय आम्ही सुकी बगी. बघूया बाबू कसा आता बांधतोय ते. चावतायत एकमेकाला. कुस्ती झाली, कुस्ती कुस्ती फायटिंग करतायत.
भरलेले असतील दोन्ही पण चांगले. लाल आहे बहावाला
हां, मग लाल असला की चांगला भरलेला असतो.
भरलेला असतो.
हा बघ डांग्या कसा आंगडे वाचून तयार आहे. त्याच्या आंगड्यात कोणाचा बोट भेटला ना तर लगेच तुकडा काढून टाकेल. काय मजबूत असतात ना साले.
बस सोडत नाही ती काय
जाम पकडला, तुकडाच पाडला ना त्यानं. खातात, खाईल ना तो
ना आता नाही खाणार.
आतमध्ये नाही खाणार, पण ते हे खातात ना ते. हा पावसाळ्यात लागतो पाणी त्याचा येणार आहे. हा अडकले सर्व काचेरू
हो, पावसाळ्यात इकडे इकडे जास्त माणूस बुडे वरती.
इकडे ना. पावसाळ्यात हौर भरलं की इकडे सर्व माणूस डुबेल एवढा इकडे पाणी भरतो, एवढा पाणी येतो पूर्ण हा खाडीचा.
ते झाडं अर्धी बुडतात इकडे.
एवढा मोठा विस्तार होतो ना खाडीचं पात्र एवढा मोठा होतो की खरंच. तिकडे रस्त्याला पण पाणी लागतं, रस्त्यावर चढतो ना पाणी, रस्त्यावर पण चढतो पाणी.
हो,
तिकडे रस्ता आहे पलीकडे आणि तसं उंचावर आहे, परंतु तिकडे एवढा म्हणजे पाणी पूर्ण हा भाग पाण्याखाली जातो झाकून. आणि त्याच्या हातात आंगड्यात मी आता काठी दिली, ह्याला मस्तपैकी झेंडा अडकवायला पाहिजे. मस्तपैकी काठी धरून ठेवला नाही त्याने, सोडत नाही बघा.
झेंडा घेऊन चालला.
<laughs> झेंडा घेऊन जाईल. जसं की तानाजी मालुसरे घोरपडीला घेऊन अगदी घोरपडीच्या मदतीने गडावर चढायचे. तिची घोरपडीची जशी पकड मजबूत असते ना तशी त्या खेकड्याची सुद्धा बघा, खाडीच्या खेकड्याची एवढी जाम पकड असते ना घट्ट, अजिबात सोडायलाच मागत नाही. आपला नदीचा किरवा असा नसतो खेकडा, तो सोडतो तरी त्याला निदान पाण्यात सोडले की लगेच तो आंगडा सोडून पळून जातो. पण हे खेकडे तसे नाही करत, साले जाम धरून ठेवतात.
आंगडे तोडून पळून जाते.
आंगडं तोडून पळून जातो पण ते सोडत नाही, तसंच आवळून ठेवतो एकदम.
चावलेला सोडत नाही.
चला पगोल्या तयार केल्या तर रेडी केल्यात एकदम रेडी पोझिशनमध्ये, आणि आता घेऊन चाललोय. अगदी इकडे पाण्यामध्ये टाकतोय, आता भरती लागलेच. बघूया, बाबूला बरोबर माहीत आहे ठिकाणं कुठे कुठे, नेहमी येतो ना, येत जात असतो तो. तिची दोरी तर इथे एक पगोली टाकले, आता पुढे जातोय. या पगोली टाकताना आताचा व्हिडिओ घेतला नाही, या ठिकाणी घेऊया आपण. त्याला रशी बांधलेली आहे आणि ती आपण वर हातात ठेवणार आहोत आपल्या पुन्हा खेचण्यासाठी. बघूया, अशी टाकली आपण पगोली. अशी आपल्याला एक टाकली, दुसरी टाकली, अजून 3 आहेत. तर अशा आपण 5 पगोल्या टाकणार आहोत. आणि इथे दोरा आहे, आपण इथे वर बांधून ठेवतोय काठावर, नंतर आपल्याला हातात भेटायला पाहिजे. चला पुढे जाऊया. आणि आलो आणि बघतोय इथे एकदम रिस्की जागा आहे बघा कसं. आणि बाबू खाली गेला. हे उमराचं झाड आहे आणि इथून मुलकून मुले आहेत उमराच्या झाडाचे. आणि आपण बघतोय अगदी रस्ता कसा आहे, आपल्यासाठी नवीन आहे तरी पण जातोय, बघूया आपल्याला व्हिडिओ करायचा आहे. तर इथे लागेल चांगला,
लागेल, चान्स जास्त आहे.
कारण इथे दिसतोय, मला पण तसंच वाटतंय.
पण दिलं पाहिजे.
बिलं आहेत आणि इथे पाणी पण मस्त खोल आहे, इथे मस्त जागा आहे. तर ही आता आपण तिसरी पगोले टाकतोय, असे आपण पाचवी पगोले टाकणार आहोत. ओके, बाबू खाली आहे आणि आपण बघतोय इथे जागा कशी आहे. आणि ही अगदी झाडांची मुलं एकदम बाहेर निघालेत. तर पावसाळ्यात ही सर्व खाडीच्या काठावरची जी माती आहे ती पूर्णपणे कोसळून खाली जाते. आणि हे बघतोय आपण उमराचं झाड अगदी त्या खाडीच्या पात्रात वरून कसं तिकडे झुकलंय, अगदी श्रीकृष्ण नदी किनारी अगदी काठावर. आणि बाबू बघा कसा येतोय. तर अरे बघा आता घसरत होता. तर अशी कसं चप्पल आहे पायात आणि ओले झाले, चिखलाचे पाय खालून आलेत, त्यामुळे पाय घसरला त्याचा. तर मी तुम्हाला काय सांगत होतो, हे जे झाड आहे ते बघा अतिशय मस्त एकदम सुंदर असं. फक्त तिथे मोबाईल घेऊन जायला नको, असं मोकळेपणाने तिथे मी सुद्धा जाऊ शकतो. आणि तिथे गेल्यानंतर खूप मस्त असं म्हणजे बसून आनंद घेऊ शकतो आपण तिथून. श्रीकृष्ण जसे की नदीकिनारी नदीवर झुकलेलं झाड, गोपिकांचे कपडे वस्त्र लपवून ठेवायचे वर टांगून वगैरे, तसं आहे तिथे झाड आहे अगदी खाडीच्या पात्रात. तिकडे त्याची धाव तिकडे आहे पात्रावर. तर आपले पगोले टाकून झालेत, आता आपण 15 मिनिटं वेट करायचं ना. बसलोय झाडाच्या सावलीत आणि बसल्या बसल्या आपण बघतोय बाबू पण इकडे खेकड्यांसोबत कसा खेळतोय. थोडासा टाइमपास, अगदी नुसतंच बसून काय करणार, तर यांच्यासोबत थोडंसं खेळायचं.
बघा एवढं काठी त्याच्यासोबत घेऊन काठीला धरून तो वर आलाय. हाच जास्त हुशाऱ्या करतोय ना रे. तो खालचा आहे तो शांत बसलाय, पहिला भेटला तो.
हम्म.
हा दुसरा भेटला तो लय हुशाऱ्या करतोय. बघा सोडतच नाही, एवढ्या वरती उचललंय तरी पण.
दोन्ही पण नर आहे. पण नर आहे.
दोन्ही पण नर भरलेले असतील चांगले. तर मंडळी पगोली टाकून 15 मिनिटं झालेले आहेत. आता बघूया कोण आलंय का त्यामध्ये. चला पाहूया कुठे टाकले. एक नंबरची कोण नाही, काय नाही भेटला. रिकामी बघूया दुसरी बघू आपण. तर कोण नाही, परत टाकून ठेवूया ती.
आला ना जवळ.
पुढची बघूया कुठे. हे बघ, नाही आले नाही अजून.
हम्म.
अजून थोडी वाट बघायला पाहिजे काय.
बघून गेला भरपूर. त्यांना अशी मारून काढले ना जरा, ती लगेच हे करतात, सटकतात.
हां
उचलताना वरच्या वर पळून जातात.
बरोबर. तर उचलताना पण लगेच पळून जातात. त्यांना चावल लागली ना आपली की पळून जातात. परत टाकूया, थोडा वेळ वाट बघूया आणखी 5 मिनिटं. आता तरी पगोली आता काढायला आले, बघूया आलाय काय कोण. कोण नाही, आम्ही निराश झालो. उकरून बिला उकरून भेटले तेवढेच. तर मंडळी निराश झालेलो आहोत आम्ही. 3 पगोल्या काढल्या ना आपण आता, तिघींमध्ये कोणच नाही.
हम्म.
तरी पण वाट बघितली, अर्धा तास झाला टाकून, अर्धा तास काही
एक तास.
पाऊण तास झाला, हां जास्त झालं, पण काय नाही बघितलं काढून नाही लागले. तर समा असल्यावर लागतात ना, समा नाही म्हणून नाही लागले काय.
हम्म.
तर मित्रांनो समा पण असावा लागतो. नुसत्या भरतीवर खेकडे भेटतात, पण समा असल्यावर चांगले खेकडे लागतात. बहुतेक आज समा नाही म्हणून नाही भेटले, किंवा आमचं नशीब नाही म्हणा, माझं नशीब नाही, कारण त्याला भेटतात. असं होत असतं, कधी भेटतात कधी नाही भेटत. ठीक आहे, it's okay.
कधी कधी रिकाम्या हातीने जावं लागतं.
कधी कधी रिकाम्या हातानं पण जावं लागतं. असं नाही की दरवेळेस आपल्याला आपण मासेमारीला गेलो आणि आपल्याला मासे भेटले असे नाही. कधी कमी प्रमाणात भेटत, कधी खूप भेटतात, कधी काहीच भेटत नाही. एकदम निराश होऊन हताश होऊन जावं लागतं रिकाम्या हाती. तर चला बघूया, अजून 2 पगोले आहेत तर तिथे भेटतात काय बघूया, नाहीतर आपल्या 2 विलो करून भेटलेतच. बघू आता पुढे जाऊन भेटले तर भेटले. तर मंडळी निघालोय आता परतीच्या प्रवासाने, बघतोय हातात लागलेत फक्त 3 कुर्ले, म्हणजे चिंबोऱ्या, आपले खाडीतली खेकडी. तर अगदी निराश होऊनच चाललोय तसं म्हणायला हरकत नाही. आणि अगदी निराश म्हणजे काही रिकाम्या हाताने नाही चाललो, तर कालवणाची सोय तर आहे, कालवण होईल एक टायमाचं. चला आता झालाय आम्हाला उशीर घरी जायला. आम्ही आलो होतो 1 वाजता आणि आता वाजलेत किती वाजले, 3. तर 3 वाजले. तर मंडळी घरी वाट बघतायत, जेवून सुद्धा नव्हतो आलो आणि आता जेवायला वाट बघत असतील. काय माहिती आता घरी जाऊन शिव्या खायला भेटतायत की काय. उशीर झाला. घरी आहे मावशी आहे, मम्मी आहे आणि आई आहे, म्हणजे मम्मीची आई. तर बघूया घरी गेल्यानंतर काय लेक्चर ऐकायला भेटतंय काय, बघू आता थोडीशी मज्जा काय बोलतायत. आणि हातात घेऊन जातोय फक्त 3 खेकडे, 3 चिंबोरे आहेत फक्त हातात. काहीतरी बोलतील नक्कीच, बघूया आता गेल्यानंतरच कळेल काय बोलतायत, बडबडतील. मित्रांनो आता आपण निघालो परतीच्या प्रवासाला आणि बघतोय हातात आहेत फक्त अवघ्या 3 चिंबोऱ्या, म्हणजे 3च खेकडे भेटलेत आपल्याला. तर तसं निराशच झालोय म्हणा, पण अगदी रिकाम्या हाताने पण नाही जात आहे. तर कालवणाची सोय झाली. मला वाटतं मित्रांनो हे खेकडे आहेत ना नक्कीच घाबरले असणार, कारण त्यांना माहीत पडलं असेल की हा Vinodi Vinod ब्लॉगर आहे, तर सर्वांना उचलेल आणि तुमच्यापर्यंत सगळ्या सबस्क्रायबर लोकांना वाटत सुटेल, म्हणूनच कदाचित भेटले नसतील, सर्व बिलात लपून बसले असंच वाटतंय काहीतरी, म्हणूनच भेटले नाही. तर चला आता चाललोय घरी आणि झालाय उशीर. आलो होतो 1 वाजता आणि आत्ता घड्याळात वाजले 3 वाजून गेले, 3:15 व्हायला आले आणि जेवून नव्हतो आलो, तर जेवायला घरी वाट बघत असतील आणि नक्कीच घरी जाऊन आता शिव्या पडणार आहेत. घरात आहे मावशी आहे, मम्मी आहे आणि आई आहे, म्हणजे मम्मीची आई. तर बघूया आता घरी जाऊन काय ऐकायला भेटतंय. हातात घेऊन चाललोय अवघ्या 3 चिंबोऱ्या. तर चला पाहू आता चिंबोऱ्या. आणखीन काय बोलतात रे ना, कुर्ले, हां कुर्ले बोलतात.
कुर्ली.
तर आता गेल्यानंतरच समजेल. आता बघूया थोडीशी गंमत जम्मत घरी जाऊन पण काहीतरी बडबडतील नक्कीच, कारण हातात बघा काय घेऊन जातंय. अवघ्या 3 कुर्ल्या आहेत, नक्कीच ऐकायला भेटेल काहीतरी. आणि वेळ पण खूप झाला, त्यांना पण भूक लागली असेल, जेवायचे थांबले असतील सर्व. चला भूक लागली जोरात, आता घरी जाऊया आणि बघूया काय होतंय पुढे. तर मंडळी उन्हातून चालत आलोय आणि घाम पण खूप आलाय. बघतोय चंद्रकोर सुद्धा कपाळावरची घामाने जरा पुसून गेले. आणि आता आपण आलोय अगदी मावशीकडे आलो, लगेच घराजवळ आलोय अगदी. आणि आता गप्प जाऊया, बघूया शांतपणे जाऊन काय कोणाची काय रिॲक्शन आहे, कोण काय बोलतंय बघूया. तर हे बघा मस्त फुलझाडं आहेत लावलेली आणि माणसं जेवायला बसलेत. ऐका ऐका, जेवायला बसले सर्व वाट बघून. वाजा केवढा आणला बघितला हो काय?
चावती ना.
काय मग मंडळी, कसा वाटला आजचा छोटासा आपला व्हिडिओ? खाडीवरची खेकडी पकडायला गेलो होतो आणि थोडीशी भेटली, पण अगदीच रिकाम्या हाताने नाही आलो, भेटले. तर मंडळी आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर त्यासुद्धा व्हिडिओंचा आपल्या सर्वांना आनंद घेता येईल नक्कीच. तर चला मंडळी, पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन भागात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.